एक भारत आत्मनिर्भर भारत युनिटी मार्च सुरू झालेली आहे.
सर्व विद्यार्थ्यांनी दोन दोन दोनच्या लाईनमध्ये रॅलीला उपस्थित राहायचं आहे. मागं पुढं व्हायचं नाही आहे आणि एक विशिष्ट अंतर ठेवून आपल्या महाविद्यालयाच्या बॅनर सोबत आपल्याला चालायचं आहे. सर्व विद्यार्थ्यांनी दिलेल्या ज्या काही सूचना आहेत त्या सूचनांचं पालन करावं. सोबतच या ठिकाणी जे काही स्लोगन दिले जातात त्या स्लोगनला, घोषवाक्यांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद सर्व विद्यार्थ्यांनी द्यावा. विविध महाविद्यालयाचे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांसोबत त्यांचे जे काही कोऑर्डिनेटर आहेत, जे प्राध्यापक मित्र आहेत, त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांसोबत चालावे, जेणेकरून आपल्या विद्यार्थ्यांमध्ये शिस्त कायम राहील.